गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक बघत आहोत तो एक इंटरेस्टिंग घटक आहे आणि तो सोपा सुद्धा आहे. सोपा शिवाय तो आपल्या दैनंदिन व्यवहारात सुद्धा आपल्याला सगळीकडे उपयुक्त ठरतो. बघा, शिष्यवृत्तीच्या पेपरमध्ये असे काही प्रश्न आहेत जे आपल्याला कॉमनली सगळीकडे आयुष्यभरात लागतात आणि चालतात, कारण यातून तुमचा अनुमान काढण्याचं आणि निरीक्षण विकसित करण्याचं कौशल्य पाहायचं असतं. पेपर काढणाऱ्यांना तुम्ही किती अनुमान लावता, तुमचं निरीक्षण किती, स्मरणशक्ती किती वापरता किंवा तुम्ही शिकवलेल्या गोष्टीचं उपयोजन कसं करता. बघा, आता आपण मुद्दे समजावून घेऊ. आपल्याला हे माहिती आहे की आपल्या मुख्य दिशा चार आहेत. ठीक आहे, मुख्य दिशा चार आहेत. कोणकोणत्या आहेत? तर पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. ठीक आहे, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. ओके, या चार मुख्य दिशा आहेत. ठीक आहे, चार मुख्य दिशा आहेत. तर मुख्य दिशा चार आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. ठीक आहे, बघा, आपण ज्यावेळी पेपर सोडवत असतो किंवा पुस्तक वाचत असतो त्यावेळची जी दिशा असते तिच्याकडे लक्ष द्यायचंय. मी काय सांगतोय, खूप महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही ज्यावेळी तुमच्या समोर पुस्तक असेल, अशा प्रकारचं जर मी पुस्तक समोर धरलं माझ्या समोर, किंवा मी असा बोर्डकडे बघतोय, पुस्तकाकडे बघत असताना ही जी वरची दिशा आहे ना विद्यार्थी मित्रांनो, ही उत्तर आहे. कोणती आहे? ही उत्तर आहे. वरची प्रत्येक वेळी नकाशामध्ये बाण असतो आणि त्याला दाखवलेलं असतं उत्तर असं उ. बघा, म्हणजे या बाणाच्या वरती काढलेला असतो उत्तर उ. ठीक आहे, हा उ म्हणजे ह्या बाजूची दिशा उत्तर असं दाखवलेलं असतं. हे कायम लक्षात ठेवायचं. आपण ज्यावेळी प्रश्न सोडवायला घेऊ त्यावेळी जर दिशा सांगितलेली नसेल तर ती दिशा उत्तर असते. ठीक आहे, मग आता आपला पुढचा मुद्दा आहे की जर उत्तर दिशा ती असेल, ठीक आहे, वरची दिशा जर उत्तर असेल, ही दिशा उत्तर असेल तर हिच्या एक्झॅक्ट विरुद्ध बाजूला खाली असते दक्षिण. ठीक आहे, बघा आता आपण दोन दिशा फायनल करतोय. एक वरची दिशा आहे उत्तर दिशा, तुम्ही बघत असताना स्क्रीनवरती स्क्रीनची जी दिशा आहे ती समोरची वरची उत्तर दिशा, त्याच्या उलट खाली दक्षिण दिशा. आणि ज्यावेळी मी स्क्रीनकडे तोंड करतो किंवा पुस्तकाकडे तोंड करतो तेव्हा माझ्या उजव्या हाताला असते ती पूर्व दिशा असते. कोणती असते? म्हणजे तुम्ही ज्यावेळी स्क्रीन बघताय तुमच्या उजव्या हाताला आहे ती पूर्व दिशा आणि डाव्या बाजूला आहे ती पश्चिम दिशा. ठीक आहे, मग अशा पद्धतीने या दिशा जर आपण लक्षात घेतल्या, भारताचा नकाशा असला तर बघा मी काय सांगतोय, इथं जर नकाशा असेल तर भारताचा जो वरचा भाग आहे ना, हा वरचा भाग हा काश्मीरचा भाग आहे.
वरचा भाग काश्मीरचा भाग आहे, हा उत्तरेला आहे. आणि जर खाली तुम्ही बघितलं तर असा कन्याकुमारीचा भाग असेल तर तो दक्षिणेला आहे. म्हणून या भागाला म्हणतात दक्षिण भारत आणि वरच्या भागाला म्हणतात उत्तर भारत. काय म्हणतात? उत्तर भारत. त्या उलट जर आपण इकडचा भाग असा बघितला, 7 राज्ये ज्यांना सेवन सिस्टर्स म्हणतात, म्हणजे 7 भगिनी, हे 7 राज्य आहेत ते पूर्वोत्तर आहेत. कुठे आहेत? पूर्वेला. भारताच्या पूर्वेला सूर्य उगवतो. बघा माझं विधान काय, म्हणजे सगळ्यात आधी आपला दिवस इथं उगवतो भारताच्या पूर्वोत्तरकडच्या राज्यांमध्ये. त्याच्यामध्ये येतं मेघालय, आसाम, त्रिपुरा ह्या राज्यांमध्ये, मेघालयमध्ये, ह्याच्यामध्ये सगळ्यात आधी दिवस आपला उजाडतो. जर इकडं तुम्ही जर आता हा व्हिडिओ नगर जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात बघत असाल तर आपल्याकडे जर 6ला दिवस उजाडला तर पूर्वेकडे तो जवळजवळ 4:30 4:45ला उजाडतो. 1 तास आधी दिवस उजाडतो, 1 ते 1.5 तास आधी. आणि मावळाला जर आपल्याकडे 7 वाजता मावळत असेल तर ह्या मेघालयमधली लोक 5 वाजता झोपलेले असतात, कारण तिथं दिवस 5ला मावळतो. म्हणजे इतका फरक पडतो, कारण तो सूर्य इकडे आल्यानंतर पश्चिमेला येतो. आता हे मुद्दे आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी कामाला येतील. इकडचा पूर्व भाग असेल जर महाराष्ट्राचा तर ह्या बाजूला भारताचा पश्चिम भारत आहे. इकडं भारत पूर्व भारत, इकडं पश्चिम भारत. आलं लक्षात? म्हणजे आपण 4 दिशा बघितल्या नकाशामध्ये, भारताच्या दृष्टिकोनातून मी सांगितल्या. वरची दिशा उत्तर, खालची दिशा दक्षिण, दक्षिण भारत, पूर्व भारत ह्याच्यामध्ये 7 राज्य आणि पश्चिम भारतामध्ये राजस्थान, गुजरातचा भाग येतो जो पाकिस्तानला लागून आहे. ठीक आहे, 4 मुद्दे आपण समजावून घेतलेत. बघा आता ह्याच्यामध्ये आपण यानंतर उपदिशा पाहणार आहोत. उपदिशा सुद्धा खूप महत्वाच्या आहेत. ज्यांना उपदिशा आणि पूर्व मुख्य दिशा कळल्या त्यांना गणितातला हा पार्ट अवघड जात नाही, सहज सोपं सोपं समजतात. बघा आता मी उत्तर भारत सांगितला होता किंवा उत्तर सांगितलं होता. उत्तर आणि पश्चिमच्या मध्ये इकडं पाकिस्तान आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, हा पाकिस्तान आहे. पाकिस्तान आपल्या वायव्येला आहे. कोणत्या दिशेला आहे? वायव्येला आहे. येतंय लक्षात? हा उत्तर भारत आणि पश्चिम भारत म्हणजे काश्मीर, जम्मू काश्मीरचा भाग आणि पश्चिम भारतात राजस्थानच्या भागाच्या मधल्या टप्प्यात वायव्य दिशा आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर आपल्याला जो पाऊस येतो तो या खालच्या पट्ट्यातून इथं जो समुद्र आहे तिथून येतो. ही दिशा आहे नैऋत्य. काय आहे? नैऋत्य. ठीक आहे, ही दिशा नैऋत्य आहे. म्हणजे आपल्याला इकडं नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पाऊस येतो. इथं आपल्याला ह्या वायव्य दिशा आपण बघितली, पाकिस्तान आहे. त्याच्यानंतर उत्तर भारत आणि पूर्व भारत यांच्यामध्ये जो पट्टा आहे त्याला ईशान्य म्हणतात. ह्या पट्ट्याला ईशान्य भारत सुद्धा म्हणतात इथला. म्हणजे ही ईशान्यकडची पण राज्य आहेत, 7 राज्य. ठीक आहे, आणि शेवटची उपदिशा राहिलेली आहे आग्नेय.
भारताच्या आग्नेयेला इंडोनेशिया, म्यानमार यासारखी राज्य आहेत. येतंय लक्षात? या कोपऱ्यात इंडोनेशिया, आग्नेयसारखी राज्य आहेत. मग आता आपण चार दिशा बघितल्या आणि चार उपदिशा बघितल्या, ज्याच्यातल्या वायव्य ही दिशा मी पाकिस्तानच्या ह्याच्याने तुमच्या लक्षात आणून दिली. ईशान्य हे 7 राज्य आहेत, आग्नेयला इंडोनेशिया, अंदमान निकोबार बेट आहेत आणि नैऋत्यला आपल्याला पाऊस येतो. ठीक आहे. मग आता ह्याच माहितीचा उपयोग आपल्याला इतर प्रश्नात कसा होईल ते आपण प्रश्नांवरनं समजावून घेऊ. ठीक आहे, चला आपण प्रश्न बघू आणि मग माहिती समजावून घेऊ. बघा आता आपल्या समोर आपण PDF मधला दिशा हाच मुद्दा पाहत आहोत. तर याच्यामध्ये दिशेमध्ये आपण मुख्य दिशा बघितल्या, उत्तर, त्याच्या उलट खालची दक्षिण. परत एकदा सांगतो, स्क्रीनच्या वरती उत्तर असते, खाली दक्षिण आहे, इकडं पूर्व आहे, पूर्वेला आपला सूर्य उजाडतो सेवन सिस्टर्स, पश्चिमेला जो सूर्य आहे तो मागे जातो म्हणजे मावळतो. ओके, या चार दिशा आपण बघितल्या. त्याच्या सोबत आपण वायव्य बघितली, वायव्यला पाकिस्तान आहे. पुन्हा एकदा रिवाइज करू, इकडे ईशान्येला ईशान्य भारत आहे, पूर्वेकडची राज्य आहेत. त्याच्यानंतर इथं आपल्याला नैऋत्यकडून पाऊस येतो. याला लक्षात ठेवायची एक वेगळी ट्रिक आहे, मी तुम्हाला पुढच्या ह्याच्यात ती पण सांगेल ज्यावेळी आपण सामान्य ज्ञानाचा भाग करू. आग्नेयला इथं इंडोनेशियन बेट, ठीक आहे, आणि तुमच्या आपल्या अंदमान निकोबार बेट आहेत. ओके, मग आता आपण या चार आणि चार उपदिशा समजावून घेतल्या, चार मुख्य चार उपदिशा. बघा आता एक महत्वाची बाब आहे, उत्तरेकडे जर तोंड केलं म्हणजे आपण इथं असू, वरच्या दिशेला जर तोंड केलं किंवा इथं असलं वरती तोंड केलं तर बघा काय होतंय, उजवीकडे पूर्व दिशा, ही बाजू पूर्व आहे, डावीकडे जी आहे ती पश्चिम आहे. बघा माझी आता पाठ दिसते, मी वरती तोंड केलं उत्तरेकडं, तर ही जी दिशा आहे ती पूर्व आहे आणि इकडची पश्चिम आहे. येतंय लक्षात? त्यानंतर दक्षिणेकडे म्हणजे पाठीचा भाग जो आहे खालचा तो दक्षिण येते उत्तरेच्या उलट दिशेला, आणि याच्या विरुद्ध बाजूला पूर्वेच्या विरुद्ध बाजूला पश्चिम येते. ओके, सामान्य भाग आहे, तुमच्या लक्षात असेल. आता आपल्याला प्रश्न बघायचे आहेत म्हणून आपण थोडं रिवाइज केलं. तुमच्या समोर नमुना प्रश्न आहे. बघा आता पहिला प्रश्न बघू. दिलेल्या पर्यायातून योग्य दिशा ओळखून क्रमांकाला गोल करा. पूर्वेकडे तोंड केल्यास, प्रश्न काय आहे, पूर्वेकडे तोंड केल्यास पाठीमागे कोणती दिशा दिसेल? जर तुम्ही पूर्वेकडे तोंड केलं, आता आपल्या समजा इकडच्या उजव्या हाताला पूर्व आहे असं बघितलं तर, आणि मी पूर्वेकडे तोंड केलंय तर माझ्या मागची दिशा कोणती असेल? कोणती असेल? पश्चिम असेल. ठीक आहे, आले लक्षात? अगदी सुरुवातीपासून जाऊ, बेसिक पासून, सोप्या गोष्टी आहेत. पुढे पुढे आपण अवघड घटकाकडे वळू. दुसरं, रमाकांत घरून दक्षिणेला 5 मीटर अंतर चालत गेला. बघा आता रमाकांत आहे, त्याचं घर आहे, ठीक आहे, त्या घरापासून तो दक्षिणेला गेला म्हणजे खाली गेला, दक्षिण आपण खाली दाखवली होती. ओके, किती गेलाय? 5 मीटर गेला. ठीक आहे, रमाकांत दक्षिणेला 5 मीटर गेला तर त्याच्या डाव्या हाताला कोणती दिशा असेल? बघा आता काय होतंय, रमाकांत दक्षिणेला चालत गेला, त्याचं तोंड कुठे आहे? जर तो इकडे चालत जातोय तर कुठे आहे? दक्षिणेकडे. मग दक्षिणेकडे चालणारा, ओके, मग दक्षिणेकडे चालणारा आहे तर त्याच्या डाव्या हाताला कोणती दिशा असेल? कोणती दिशा असेल? बघा आपण आता दुसरा प्रश्न बघू. रमाकांत घरून दक्षिणेला 5 मीटर चालत गेला. ठीक आहे, रमाकांत घरून दक्षिणेला 5 मीटर चालत गेला, दक्षिण खालच्या बाजूला आहे, त्याने तोंड जर इकडे केलेलं असेल दक्षिणेकडे समोर चालत जायचं म्हटल्यानंतर, तर त्याच्या डाव्या हाताला कोणती दिशा असेल? ज्यावेळी तो खाली चालत जाईल त्यावेळी त्याच्या डाव्या हाताला कोणती दिशा असेल? पूर्व दिशा असेल. ठीक आहे, ओके, चला पुढचा मुद्दा बघू. पुढचा प्रश्न, खालीलपैकी एकमेकांच्या विरुद्ध असलेली दिशांची जोडी कोणती? उत्तर तिकडे बघायचं नाही, स्वतः सोडवा. पूर्व दक्षिण नाही, उत्तर नाही, दक्षिण पूर्व नाही, पूर्व पश्चिम ही जोडी विरुद्ध बाजूची. ठीक आहे, पुढचा मुद्दा बघू आता. घड्याळात 12:15 वाजले, घड्याळात 12:15 वाजलेले आहेत. बघा थोडा वर घेतोय, घड्याळात 12:15 वाजलेले आहेत. बघा आता इथं आपण घड्याळ काढू. ओके, 12 वाजलेत, इथं 3, इथं 6, इथं 9. ठीक आहे, आणि जर 12 वाजले त्याच्या पुढे गेलं तर हा तास काटा इथे आपला, ओके, 12 वरती गेलेला आहे. आणि सव्वा म्हटल्यानंतर 15 होतात, आपल्याला हे माहिती आहे, सव्वा म्हणजे 15, म्हणजे हा मिनिट काटा आपला 3 वर आहे. आता ही पोझिशन 12:15 दाखवते, मग 12:15 जर वाजले असतील तर प्रश्न आहे मिनिट काटा कोणत्या दिशेला असेल? मिनिट काटा कोणत्या दिशेला असेल? आपण हे बघितलं, स्क्रीनची किंवा नकाशाची वरची दिशा उत्तर असते, ही उत्तर आहे, ही पूर्व आहे, ही पश्चिम आहे आणि ही दक्षिण आहे. बघा आता मिनिट काट्याची आपल्याला दिशा विचारलेली आहे. 12:15ला तो पूर्वेला असेल, कुठे असेल? कुठे असेल? ठीक आहे, 12:15 वाजता पूर्व. ओके, चला पुढचा मुद्दा बघू. जर तुम्हाला उत्तर शोधायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून सुद्धा उत्तर काढू शकता. ओके, सूर्य पूर्वेकडे असताना तो दिवसाचा कोणता काळ असेल? बघा आता इथं 4 काळ दिलेले आहेत, 4 काळ आधी बघा, परत प्रश्न बघा, सूर्य पूर्वेकडे किंवा पूर्वकडे असताना तो दिवसाचा कोणता काळ असेल? कोणता काळ असेल बरं? आपण आता जर असं बघितलं, समजा ही पूर्व आहे, ठीक आहे, आणि सूर्य इकडे आहे, मग कोणतं आहे? संध्याकाळ तर येण्याचा काही प्रश्नच नाही, रात्र सुद्धा नाही, एकतर दुपार किंवा सकाळ. पण जर पूर्वेला असेल तर तो कधी असेल? सकाळी असेल. ठीक आहे, ओके.
पुढचा प्रश्न बघू. उत्तरेकडे तोंड केल्यास, उत्तरेकडे तोंड केल्यास उजवीकडे कोणती दिशा येईल? उत्तरेकडे तोंड केले, ठीक आहे. आता पुन्हा आपण काय बघितलं होतं बघा, इथं उत्तर लिहिली, इथं दक्षिण, इथं पूर्व आणि इथं पश्चिम होती. तोंड आपल्याला इकडं करायचंय, म्हणजे मी मुद्दाम इथं दाखवलं, तोंड आपल्याला उत्तरेकडे करायचंय. आपण परत बघितलं होतं उत्तरेकडे तोंड केलं, माझं स्क्रीनकडे तोंड आहे म्हणजे मी वरती बघतोय उत्तरेकडे, तर ह्या हाताला कोणती येते? उजवीकडे. उजवीकडे कोणती येते? पूर्व येते. आले लक्षात? उजवीकडे पूर्व येते. ठीक आहे, चला पुढचा मुद्दा बघू. चौथा प्रश्न आपण बघत आहोत, दक्षिण दिशेला तोंड केल्यास, दक्षिण दिशेला तोंड केल्यास पाठीमागची दिशा कोणती? बघा आता परत आपण इथं स्क्रीनवरती लक्षात घेऊ, ह्या दिशा आहेत उत्तर, दक्षिण, पूर्व. तुम्ही माझा आवाज थांबवून सुद्धा पॉज करून तुम्हाला उत्तर शोधता येईल. आता तोंड कुठे सांगितलंय? दक्षिणेकडे, म्हणजे आपण कुठे बघत आहोत? इकडे बघत आहोत. दक्षिणेकडे तोंड केलंय, तोंड जर इकडे आहे तर पाठ कुठे आहे? कुठे आहे? उत्तरेकडे. ओके, आलंय लक्षात? ठीक आहे, चला पुढचा मुद्दा बघू. तर आता आपण <clears throat> पाचवा प्रश्न पाहत आहोत. बघा, संस्कार पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. बघा, संस्कार हे एक मुलाचं नाव आहे, त्याने पूर्वेकडे तोंड केलेलं आहे. आता इथं आपण आधीच ठेवलंय उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, बरोबर. आपण इथं मुद्दाम लिहून ठेवलेला आहे बाण हा खालच्या बाजूने, वरची स्क्रीनची वरची दिशा कायम उत्तर असते, पुस्तकाची वरची दिशा उत्तर असते. वरची जर उत्तर असेल तर खालचा भाग दक्षिण असतो, आणि तसं जर असेल तर तुमच्या उजव्या हाताला पुस्तक तुमच्या समोर आहे, उजव्या बाजूची जी दिशा आहे पुस्तकाची ती पूर्व आहे, लक्षात ठेवायचं, आणि त्याच्या उलट पश्चिम. ठीक आहे, संस्कार पूर्वेकडे तोंड करून उभा आहे, नंतर तो डावीकडे वळला तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला असेल? आता मी इथं संस्कार म्हणून याचा एक चेहरा काढतो, फक्त डोकं काढले आणि त्याची दिशा दाखवतो. इकडे तोंड केलंय, आता तो इकडे तोंड केलं माझ्यासारखंच समजा, ह्याच्याकडे पाहतोय पूर्वेकडे, डावीकडे वळला, त्याची डावी बाजू ही असेल म्हणजे तो घड्याळाच्या उलट्या दिशेने वळला. आता त्याचं तोंड इकडं असेल समोरच्या बाजूला, वरची दिशा बघा त्याचं तोंड वर झालेलं आहे, मी बाण वर काढलाय, थोडा मोठा काढतो. ओके, म्हणजेच तर त्याचे तोंड कोणत्या दिशेला असेल? उत्तर दिशेला. कोणत्या दिशेला असेल त्याचं तोंड? ओके, आले लक्षात? ठीक आहे, चलो बरोबर आहे, उत्तर दिशेला आहे त्याचं तोंड. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे.
सहावा प्रश्न आपण घेऊ. सीता आणि गीता समोरासमोर तोंड करून उभे आहेत. सीता आणि गीता समोरासमोर तोंड करून उभे आहेत. आता याची गरज नाही पडणार. सीता आणि गीता समोरासमोर तोंड करून उभे आहेत. जर सीतेचे तोंड दक्षिणेकडे असेल तर गीतेचे तोंड कोणत्या दिशेला आहे? बघा आता काय सांगितलं त्यांनी, उत्तर दक्षिण. ठीक आहे. मग आता सीता आणि गीता, सीता गीता, ओके, नाव लिहू. समोरासमोर तोंड केलेले आहे. मग त्याच्यातलं सीला आपण <clears throat> सीतेचे तोंड दक्षिणेकडे आहे म्हणजे इकडं तोंड असन तर सीता आपण इथं घेऊ, तिचं तोंड इकडं घेऊ, असं सीता. आणि मग गीताचं तोंड इकडं घेऊ, ही वरती गीता, कारण समोरासमोर तोंड आहे ना, बरोबर ना, समोरासमोर तोंड आहे म्हणजे सीता सीता इकडं पाहते दक्षिणेकडे आणि गीतेचं तोंड त्या सीतेकडे आहे, त्याच्यामुळे ते उलट आहे. सीतेचं तोंड दक्षिणेकडे असेल तर गीतेचं तोंड कोणत्या दिशेला असेल, कोणत्या दिशेला असेल? बघा हिचं तोंड खाली, हिचं तोंड उत्तरेला. कुठं असेल? उत्तरेला. आले लक्षात? म्हणजेच काय आपल्या प्रश्नाचं उत्तर उत्तरच आहे, बरोबर, उत्तरच उत्तर आहे. ठीक आहे, ओके. चला पुढचं बघू. दक्षिणेकडे तोंड केल्यास पाठीमागे कोणती दिशा असेल? दक्षिणेकडे तोंड केलंय, आता आपण सरळ काय करायचं, सगळ्या दिशा काढायच्या नाही, फक्त दक्षिण. आणि दक्षिणेकडे तोंड करताना गोल काढायचा आहे आणि त्याचा बाण दाखवायचा. तोंड दक्षिणेकडे, मग पाठ, त्याने काय सांगितलं, दक्षिणेकडे तोंड केल्यास पाठीमागे कोणती दिशा असेल? इकडे दक्षिण असेल तर इकडे असेल उत्तर. ठीक आहे, पुन्हा उत्तरचं उत्तर उत्तरच आहे, म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर हे उत्तर आहे, कारण उत्तर हेच उत्तर आहे, म्हणजे उत्तर दिशा आहे. ओके, ठीक आहे. <clears throat> पुढचं बघू. आठवा, खालीलपैकी <clears throat> पूर्व दिशेच्या लगतची दिशा. <clears throat> आतापर्यंत आपण जे प्रश्न बघितले ते सगळे मुख्य दिशांचे होते. बघा मी काय सांगतोय, मुख्य दिशांचे होते. आता उपदिशांचे प्रश्न. ठीक आहे, खालीलपैकी पूर्व दिशेच्या लगतची दिशा कोणती? त्याने इथं दिशा दिलेल्या आहेत, मी थोड्या परत इकडं काढून घेतो. पूर्व इथं आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर इथं वरची उत्तर आहे, खालची दक्षिण आहे, इथं पश्चिम आहे. आपण वायव्य कशी लक्षात ठेवली ती पाकिस्तान आहे इकडे वायव्य, त्याच्यानंतर इकडची ईशान्य. याला शॉर्ट मध्ये कसं वाचायचं, आदन पावा वाजवतो, ही जी दिशा आहे हे मी तुम्हाला सांगतो. आदन पावा उईपू, आधीच्या ह्याच्यात पण सांगितलेलं आहे. इथं आग्नेय, हे लक्षात ठेवायचं तंत्र दुसऱ्या ह्याच्यात सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर इथं नैऋत्य. ठीक आहे, ओके. बघा मग आता त्याने काय विचारलंय, कुठं होतं? हा, खालीलपैकी पूर्व दिशेच्या लगतची दिशा, लगतची म्हणजे जवळची दिशा. मग पश्चिम तर नाहीच, मग आता पूर्वच्या लगतची तर पूर्व असणार नाही, वायव्य या बाजूला आलं त्याच्यामुळे येणार नाही. मग त्याच्या जवळची दिशा कोणती बघा, ह्या पूर्वची जवळ, ही पूर्व आहे, याच्या जवळची दिशा ईशान्य. कोणती आली? ईशान्य. आपण भारताचा नकाशा समजून घेतला होता त्यावेळी ईशान्य भारतामध्ये 7 राज्य आहेत. 7 राज्यांमध्ये आसाम, मेघालय, नागालँड, त्याच्यानंतर त्रिपुरा, अजून कोणतं होतं, मिझोराम, बरोबर. आता 2 राहिलेले आहेत, त्याचे नाव तुम्ही मला सांगायचे, ठीक आहे, ओके. दुसऱ्या भागामध्ये आपण यापेक्षा थोडेसे एकदा वळणारे नाही, जास्त वेळा वळणारे असे प्रश्न पाहणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या भागात आपण काय पाहणार बघा, रमण त्याच्या घरापासून निघाला, ठीक आहे, घरापासून 90 अंशाच्या कोनात सरळ गेला, त्यानंतर उजवीकडे वळला, उजवीकडे वळला, ठीक आहे. याचे घर दक्षिणेला होते, रमणचे घर. पुढचे प्रश्न आपण कसे पाहणार आहे बघा, रमणचे घर दक्षिणेला होते, हे घर आहे, तिथून तो बाहेर उत्तरेकडे गेला, उत्तरेकडे मध्यावर गेल्यानंतर तो उजवीकडे वळला, त्यानंतर पुन्हा तो एकदा डावीकडे वळला. तर आता रमणचे तोंड कुठे असेल असा प्रश्न आहे. कुठे असेल? उत्तरेकडे. तोंड कुठे असेल? कारण एकदा तो घरातून निघाला, सरळ गेला, सरळ गेल्यानंतर परत उजवीकडे वळला, मग उजवीकडे गेला, पूर्वेला तोंड होतं, पुन्हा परत उत्तरेकडे गेला, म्हणजे त्याचं तोंड डावीकडे वळल्यामुळं उत्तर आलं. समजले? असे प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. हा भाग तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. बरेच मुलं बघतात, समजावून घेतात, पण लाईक करत नाहीत. आणि ज्यांचा अजून राहिला असेल, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करा, कारण पुढे लाईव्ह घेताना तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन आपोआप मिळेल. ओके, आता थांबतोय. Good day, bye.